जलजीवन मिशन योजनांच्या कामाचा आढावा,तांत्रिक अडचणी दूर करून मे महिन्याच्या आत योजना पूर्ण होतील, गटविकास अधिकारी संदीप कराड यांना विश्वास. जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या पाणी योजनांची कामं लवकरात लवकर करा, असे आदेश गटविकास अधिकारी संदीप कराड यांनी संबंधित ठेकेदारांना आढावा बैठकीत बोलताना दिले आहेत. तांत्रिक अडचणी दूर करत मे महिन्याच्या आत योजना पूर्ण होतील, असा विश्वासही गटविकास अधिकारी संदीप कराड यांनी व्यक्त केला आहे. राष्ट्रीय जलजीवन मिशन योजनेअंतर्गत एकूण ब्याण्णव योजना सुरू आहेत. यामधील वीस योजना पूर्ण झाल्या आहेत. उर्वरित योजनांसाठी कोट्यावधीचा निधी उपलब्ध होऊन योजना पूर्ण होत नसल्यामुळे भविष्यात पाणी टंचाईला सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे या योजनांचा आढावा घेण्यासाठी ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक आणि ठेकेदार यांची संयुक्त बैठक गटविकास अधिकारी संदीप कराड यांच्या अध्यक्षतेखाली पंचायत समितीच्या सभागृहात आयोजित करण्यात आली होती.
योजनेअंतर्गत पंचायत समिती खालापूर या ठिकाणी मीटिंग आयोजित केली होती. अ, शिरोली ग्रामपंचायत हद्दीतील जी पाणी योजना जलजीवन मिशनची चालू आहे, अ, त्यामध्ये अनेक समस्या त्या ठिकाणी आहेत. म्हणजे पहिले राष्ट्रीय पेयजल योजनेमधून विहीर बांधली, विहीर बांधल्यानंतर ती कंप्लीट न झाल्यानंतर जलजीवन मिशन योजना आली. जलजीवन मिशन योजनेमध्ये पाण्याची टाकी आणि डिस्ट्रीब्युशन लाईन आणि फिल्टरची व्यवस्था अशाच प्रकारची ती योजना होती. पण खऱ्या अर्थाने पाहिल्यानंतर अ, पाण्याची टाकी त्या ठिकाणी बांधून झाली, विहीर राष्ट्रीय पेयजलमधून बांधलेली आहे, पण त्या विहिरीचा विहिरीला पाणीच नाही आहे. म्हणजे साधारणतः चाळीस हजार लिटर कॅपॅसिटीची टाकी बांधली, पण चार हजार लिटर ही पाणी त्या विहिरीमध्ये नाही आहे. आज आपण राष्ट्रीय पेयजल योजनेची त्या विहीर बघून ती जलजीवन मिशन मिशन योजना त्या ठिकाणी बनवली, ज्याला साठ लाख रुपये शासन खर्च करत आहे, पण त्या विहिरीमध्ये पाणी नसताना तुम्ही ती योजना कशा पद्धतीने अंमलात आणताय, हे हा एक आमचा प्रश्न सगळ्या नागरिकांचा त्या ठिकाणी आहे.
त्यात जलजीवन मिशनच्या जवळपास ब्याण्णव योजना आहेत, त्याच्यापैकी वीस योजना पूर्ण झाल्या आहेत आणि सात ते आठ योजना आपल्या आता ह्या एक आठ ते दहा दिवसाच्या मध्ये पूर्णत्वास येत आहेत. तर त्याच्यामध्ये काही ग्रामपंचायतमध्ये जागेची अडचण किंवा इतर त्यांच्या ज्या काही अडचणी होत्या, ग्रामपंचायतचे सन्माननीय सरपंच महोदय असतील किंवा कॉन्ट्रॅक्टरचे काही विषय असतील, त्याच्या संदर्भात त्यांनी सांगितल्याच्या नंतर आपण त्यांची एक मीटिंग कॉल केली होती. तर काही ठिकाणी जागेचे प्रश्न होते, ते पण आपण आता बऱ्यापैकी सॉर्ट आउट केले. त्याच्यामुळे पुढच्या एक दोन दोन महिन्यामध्ये किंवा उन्हाळ्याच्या अगोदर याच्यामध्ये शंभर टक्के ठिकाणी आपले हेच प्रयत्न राहतील की सगळ्या योजना कशा पूर्ण होतील.
याप्रसंगी पाणीपुरवठा विभाग उपअभियंता संतोष चव्हाण, सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक, संबंधित ठेकेदार उपस्थित होते. संदीप ओव्हाळ, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.